नमस्कार, मी Tushar Deshmukh. Tushar Deshmukh या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, शिक्षण सेवक रद्द हा लढा युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने आपण सर्व आपल्या शिक्षण सेवक बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी अल्पमानधनावर कार्यरत असणाऱ्या शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात ज्ञानदान करीत असलेल्या आणि उच्च विद्याविभूषित असतानाही शासन प्रशासनाच्या उदासीनतेमुळे अगदी तुटपुंज्या मानधनावर कार्यरत असलेल्या शिक्षणसेवक बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने व्यापक स्वरूपात या लढ्यास प्रारंभ केला आहे. त्या अनुषंगाने अगदी 2 दिवसापूर्वी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब व आत्ता नुकतेच मंगळवेढा जिल्हा सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधानजी अवताडे यांच्या माध्यमातून युवा विद्यार्थी असोसिएशन तर हे निवेदन आपण सादर केले आहे. आणि या निवेदन सादर करताना आपले बांधव सर्वश्री शिक्षणसेवक बांधव सोनिया कांबळे मॅडम, युवराज बोंबले सर, योगेश कोवे सर आणि अजून 2 शिक्षणसेवक बांधव उपस्थित होते. या लढ्यात जास्तीत जास्त प्रमाणावर आपण सर्वजण आपल्याला या लढ्याच्या माध्यमातून घेतलेल्या सर्व मागण्यांची इत्थंभूत माहिती दिली आहे. वेगवेगळ्या माध्यमातून प्रत्येकाने दररोज एक ट्विट करणे आणि ट्विटच्या माध्यमातून आपल्याला चांगल्यापैकी प्रतिसाद मिळतो आहे. लोकप्रतिनिधी, विरोधी पक्षातील यांचंही या ट्विटला आणि या मागणीला एकंदरीत अप्रत्यक्षरित्या समर्थन आहे आणि त्यांच्याही पर्यंत आपल्या शिक्षणसेवक बांधवांच्या भावना पोचल्यात. परंतु हा लढा आपण आपल्या हक्काचा म्हणून आपण तीव्र करणे क्रमप्राप्त आहे, परिणामी गरजेचं आहे. तेव्हाच या लढ्याला व्यापक स्वरूप प्राप्त होईल आणि परिणामी आपल्याला मार्ग मिळण्यास सुकर होईल. तर पुन्हा भेटूया आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एवढा संदेश द्यायचा की आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणावर या मोहिमेत सहभागी व्हा. ही मोहीम संपल्यानंतर लगेच दुसरी व्यापक स्वरूपात मोहीम सुरू करण्यात येईल. जोपर्यंत शिक्षण सेवक रद्द किंवा मानधनवाढ होत नाही तोपर्यंत आपला लढा अविरतपणे चालूच असेल. जब तक जीतेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. तर धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.